जय जय विठोबा रखुमाई. दिली हाक म्हणे नव्हते जतन, वेगळ आले गुणे धाव घेती. काम क्रोध मद मत्सर अहंकार, निंदा हिंसा फार माया तृष्णा. तुकोबाराय सांगतात की या वरचढ असलेल्या विकारांच्यामुळे आम्ही देवाकडे धाव घेतली आणि देवाला हाक मारली. देव आमच्या हाकेलाही धावून आला. कारण असं का करावं लागलं तर जतन होत नव्हतं असा शब्दप्रयोग आलेला आहे. मने जतन होत नव्हतं. आम्ही साधना करत नव्हतो असं नाही, तर केलेली साधना जतन होत नव्हती. म्हणून वेगळाले गुन्हे धाव घेते. त्या आम्ही साधना करावी, चित्तामध्ये पुन्हा विकार वेगवेगळे गुण उत्पन्न झाले की त्या गुणांच्याद्वारे मनाने परत विषयांकडे धाव घ्यावी. जीवाच्या बहुतेक असा प्रवास होताना दिसतो की काही साधना करतात बरेचसे लोक, काही काळ येतात, साधना करतात, चालू असते आणि अचानक काहीतरी बिघाड होतो त्या मनामध्ये, किंवा त्याला प्रारब्ध अनुकूल जर झालं लोकांचं तर बहुतेक लोक परमार्थात पदच्युत होतात. पुन्हा आणखीन संसाराचे प्रिय होतात ते. चित्तात संसार प्रिय होतो. संसार प्रतिकूल झाला की देवाकडे धाव घेतात आणि संसार अनुकूल झाला की संसाराकडे जातात. असा हा सारखा उलटा सुलटा. आणि बरं हे कोण करतं? मन करतं. म्हणून मनामध्ये जेवढा पारमार्थिक साधना जतन करून ठेवावी लागते आणि ती जतन तेव्हाच होईल की ज्या वेळेला भगवत कृपा तिथे काम करत असते. म्हणून भगवंताला हाक मारणं गरजेचं आहे. नेहमी देवाची शरणागती करावी, म्हणजे याचं जतन करण्याचं काम त्याच्याकडेच ठेवलं. आमच्या चित्तात हे जतन होत नाही. जसा तुम्ही एखादी फाईल त्या कम्प्युटरमध्ये तयार केली तर त्याच्यात जतन करावी लागते. त्याच्यावर येतच मराठीमध्ये त्याला जतन करा असा शब्दप्रयोगच येतो. त्याला काय म्हणतात तुम्ही इंग्लिशमध्ये? सेव्ह. त्याचा दुसरा शब्दप्रयोग इकडे आपल्या भाषेत जतन असा आहे. मनामध्ये आमची साधना आम्ही तयार केला, कारण साधना करत नाही असं काही नाही, काही का होईना दान पुण्य याच्याद्वारे जीव हा उठतो, संसारातून वरती येतो, पण ते जतन राहत नाही, टिकून राहत नाही. आणि त्या टिकण्यासाठी देवाची शरणागती करावी लागते. म्हणजे जर देवाला हाक मारली तर असं समजून घ्यायचं की सेवडं झालं, म्हणजे आपलं ते सेव झालं. जर तुम्ही ते देवाच्या बरोबर करत असाल तर सेव, आणि जर संसाराच्या माणसांच्या बरोबर करत असताल तर ते डिलीट झालं. कारण लोकांच्यामध्ये साधना केलेली ती निघून जाते, अशीच निघून जाते. आणि भगवत शरणागतीपूर्वक अशी जर केली तर चांगले आहे. त्या जीव हा तसा दुबळाच आहे, म्हणजे हा सर्वांगानेच दुबळा आहे. मनाच्या बाबतीतही पाहिलं तर तो दुबळाच आहे. बुद्धीच्या बाबतीत तेवढी काय आमची बुद्धी तेज नाही की आम्ही अगदी भगवतप्राप्ती आमच्या बुद्धीच्या जोरावरती करू, तेही नाही. आणि विकारांच्या बाबतीत तर यादी टाकली. काल आपण पाहिलं की काम क्रोध मद मत्सर अहंकार वेगळाले गुणे धावगे निंदा हिंसा फार माया तृष्णा. तर त्याच्यात काम क्रोध हे सारे रजगुणाचं कार्य आणि ते चित्तामध्ये पहिल्यापासूनचे वतनदार आहेत. जे पहिल्यापासूनचे असतात ते बाहेर निघत नाहीत. पण मग आता त्यांना बाहेर काढण्यासाठी काय उपाययोजना आहे का? निघतच नाहीत. निघत नसले तर कशाच परमार्थ होणार आहे आमचा? तर काम क्रोधाधिक हे दुबळे होतात, जागा नाही सोडत पण दुबळे. म्हणजे त्यांना जर रसद पुरवली नाही तर ते कमकुवत होतात आणि रसद पुरवली गेली त्यांना तर मग ते बलवान होतात. जीव हे संसारात रसद पुरवतात त्याला, म्हणजे त्याला खाऊन पिऊन जर चांगलं केलं तर ते गलेलठ्ठच होतात. मग भगवत भक्ती करत असताना त्यांची रसद तोडली जाते आणि मग सुकवण्याचं काम एक पहा, अगदी पार शेतामधलं पीक काढणीला जरी आलं तरी पाणी तोडावं लागतं त्याला म्हणतात. जे शेतकरी असतील त्यांना माहिती की त्याचं काय करायचं, नाही जर पाणी नाही तोडलं तर ते आता कांद्यासारखं पीक, कांद्याला पाणी नंतरचं बंद, नाही तर ती मान टाकत नाही. माहिती तुम्हाला मान? हां, तर त्याचे ते माना पातळ व्हाव्या लागतात कांद्याच्या. जर माना, हां, बारीक माना लागतात त्याला, बारीक माना झाल्या तर मग तुम्ही म्हणता की आता काढायला अडचण नाही. ज्याचं चांगलं मनगटासारखं असेल, जाड असेल तर ते म्हणले हे काय खालून कांदा बराच मोठा झाला आहे, पण त्याचा मान जर जाड असेल तर काही उपयोगाचं नाही. तर तेव्हा असाच आता या कामक्रोधाधिकांच्या माना पातळ करायच्या. मग आता ह्या कशा काय पातळ होतील? त्यांची रसद तोडली. त्यांची रसद तोडली म्हणजे ते ज्याच्यावर जगतात ते त्यांना द्यायचं नाही. कामक्रोधाधिक कशावर जगतात? काम कशावर जगतो? तर रजांशावर जगतो, कारण त्याचं तर आत स्वरूपच रजांश प्रधानता आहे. काम कशावर जगतो? इच्छा, सांसारिक अनात्मविषयक आसक्ती म्हणजे काम आहे. त्या आसक्तीचा नाश हा तेव्हाच होईल ज्या वेळेला आपलं चित्त आहे ते भगवंताच्या आकाराचं होतं. त्यावेळेला संसाराकडं आपापच नका का विरक्ती आहे ना तेवढ्या मोठ्या प्रमाणावर, परंतु साधारण विरक्तीने सुद्धा किंवा आपण काही ठराविक वेळ आपण देवासाठी दिला म्हणजे भक्तीसाठी दिला तर तिकडचा आपाप ओढा लोंढा ओढा जो असतो तो तुटला जातो आणि इकडचा बलवान होत चालतो. देवाकडली आसक्ती बलवान झाली तर हा काम वाढतो. म्हणजे जसा देवापूर्वावी वासना, देवापूर्वावी वासना, ऐसे आवडते म्हणा देवा पूर्वावी वासना.
आवडते म्हणा देवा.
संतांच्या संगतीची वासना, देवाच्या भगवत भक्तीची वासना. त्यात वासना हा शब्द दोन्हीकडे येतो. वासना म्हणजेच तिकडचा काम आहे आणि आता इकडचा काम म्हणजे भगवत विषयक काम. हां, म्हणजे देववसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. म्हणजे आम्हाला संत संगतीची आवड व्हावी अशी देवा ते म्हणजे वासना शब्द आला. हो, वासना म्हणजे वाईट असते, वासना वाईट नसते. वासना हा शब्द वाईट नाही, तर कारण तो दोन प्रकाराने फिरतो, चांगल्या आणि वाईट वासनेच्याद्वारे. भगवत विषयक ही तरी वासनाच आहे ना, आणि त्याला शुभ वासना असं म्हणतात. आणि संसारविषयक मलिन वासना आहे, तिकडेही वासना हा शब्द आहे, पण त्या मलिन वासना म्हणून त्यांचा त्याग करायला सांगितला. आणि इकडच्या बलवान करायच्या, म्हणजे भगवत विषयक वासनेला मुख्य दिलं, कारण इथे सत्वगुण प्रधानता आणली, तिकडे राजांश कमी करायचा आणि त्यांच्या माना आहेत त्या पडल्या पाहिजेत, कामक्रोधाधिक असे वरचढ नाही झाली पाहिजेत. मग त्यासाठी भगवंताचा उपाय तुकोबारायांनी शोधलेला आहे, सगळ्या जीवांना अनुकूल आहे. तेव्हा काम म्हणून तर आम्ही हाक दिली, नाहीतर ते विकार आहेत ते बलवानच आहेत आणि त्या विकारांचा आत्यंतिक नाश होत नाही. कोणी म्हणेल की कामक्रोध निमाले ठाईचे, असं होत नाही कधी, तर ते फक्त ब्रह्मवेत्याकडून त्याच्या त्या साधनेच्या अंती म्हटलेलं आहे. तिथं कामक्रोध लोभ निमाले ठाईचे सर्व आनंदाची सृष्टी झाली असं म्हटलं ना. काय अभंग आहे? सर्व आनंदाची सृष्टी झाली, कामक्रोध लोभ निमाले ठाईचे. हां,
याच आहे काय ते पिकली शेंदा कडूपणा गेले तैसे आम्हा केले नारायणे
पिकलिया सेंदा कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे, कामक्रोध लोभ निमाले ठाईचे सर्व आनंदाची सृष्टी झाली.
अवघे आनंदाचे.
हां, भावाभाव गेले,
आठव नाठव गेले गेले भावा भाव झाला स्वयमेव पांडुरंग.
आठवण आठव गेले भावाभाव, झाला स्वयमेव पांडुरंग.
तुका म्हणे जन्म याजसाठी देवा.
नाही, असंच आहे प्रमाण, पण ते हे नाही, हे नाही.
हा, तुका म्हणे जन्म
तेव्हा तेव्हा आठवण आठव गेले भावा झाला स्वयमेव पांडुरंग. चला, तर तेव्हा पण त्याच्यात ते साधू पुरुषाच्या त्या साधू पुरुषाच्या ज्या स्थितीचा जो भाग आहे तो तो तिथं वर्णन आला. आपण साधक आहोत का साधू मोठे झालो? आपण साधारण साधक राहतो. आता साधारण साधकाचा आणि या कामक्रोध निमाले ठाईच्या असा म्हणण्याचा सुतराम संबंध नाही. अहो, मोठे मोठे गेले याच्यात वाहून, आपल्यासारख्याचं कुठं काय घेऊन बसले त्या.
संसारी जन्मे जे याचसाठी आहे, जन्म याचसाठी पण फक्त एक पहिलं चुकला.
हा, संसार जन्मे हे बरोबर आहे. हां, हे बरोबर आहे. हां, हां, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे संसारी जन्मीजे याचे लाभ.
आता
तर त्या हां झाला आता. तुका म्हणे भाग्य या नावे त्याला भाग्य म्हटलेलं आहे ना तिथं. त्या या कामक्रोधादिकांच्यावरती आपली लढाई इथेच सुरू होते. परमार्थात संसारामध्ये ज्यांनी त्रस्त केलं पण ते टिकले आणि त्याच्यामध्ये संसारात त्रस्त करून हे कामक्रोधादिक बलवान जरी झाले तरी लोक त्यांना सोडतात थोडेच तेव्हा, तर त्यांच्याच आश्रयाने राहतात. काम पूर्ण नाही झाला तर पूर्ण करायचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला परमार्थात सुरू झाले इकडे आले त्यावेळेला त्यांना सांगितलं की तो सगळा छंदच सोडून द्या, डोक्यातला काढून टाका तो विषय, कारण तो तुम्हाला त्याने आत्तापर्यंत त्रस्तच केलं ना. कामक्रोधाधिकांनी कोणाला आनंदी बनवल्याचं उदाहरण सांगा एखादं. कोणालाच आनंदी बनवलं नाही. ज्यांच्यासारखा बलवान काम असणारा रावण तो तर सगळ्यात दुःखाचं उदाहरण आहे. काय हो, काय त्या रावणाला भोगाची समृद्धी आहे याचा अर्थ तो आनंदी असा नाही. म्हणून अधिक कामिक बनलेला रावण हा अधिक दुःखी बनला ज्याच्याकडे, कारण कामाचा भाग असा आहे, त्या जसा जितका फुगत जाईल तेवढं ते वाढ. संसारात बी असंच आहे बरं का, जेवढ्या उपाध्या कमी आहेत ना तो मनुष्य फार आनंदी असतो. ज्याला जास्त उपाध्या झाल्या की ते म्हणले सध्या आपलं एखादं वर्कशॉप टाकलं आहे त्याने, आहे ना, वर्कशॉप टाकून बसलेला असेल तर तो आपला असा निवांत असतो बा, दिवसभराचा काय धंदा झाला 1000 2000 500 रुपये काय असेल ते झाला, त्यांनी त्याचा विकास केला. बँकेवाले आले म्हटले तुम्ही असं काय घेऊन बसले, तुम्हाला आम्ही पैसे देतो 5 कोटी रुपये. ते म्हटले हा एक कंपनी टाका. टाकली त्याने 5 कोटी टाकून. आता त्याची झोप उडाली का नाही, कारण त्याचा काम वाढला. म्हणजे काम म्हणजे इच्छा तत्पदार्थांची. आणि मग ते 5 कोटी, आणि मग ते त्याने 5 कोटी त्याने 2च वर्षात फेडली. काय झाले? आणि त्यावेळेला जागतिक बँकेचे लोक आले की तुम्ही जर 5 कोटी 2 वर्षात फेडत असता तुम्हाला आम्ही 500 कोटी द्यायला तयार. म्हणजे काय 500 कोटी, तुम्हाला मोठा कारखाना मिळाला 500 कोटी.
कारखाना मोठा करा.
500 कोटीचा कारखाना 2-3 वर्षात मोठा झाला. झोपाय का तुम्हाला? ते म्हटले आता याचा पब्लिक इश्यू काढू आपण. मोठा झाला आणि 5000 कोटीचा झाला. कॅपिटल वाढत गेलं ना, काम वाढत गेला ना. आता त्याला दुःख आहे का सुख आहे बरं? ते चांगला हरिपाठाला येत होता पहिला, वर्कशॉप बंद करून येत होता. आता तो येईल का माणूस कधी? तो कधीच येणार नाही. तर त्याला कारण तिकडं त्याची ती वृद्धी होत गेली, तर त्याचा नाश हा हरिभक्तीशिवाय होऊ शकत नाही.
म्हणून संसारात कामाने कामाचा नाश झाला असं होणार नाही. मग त्याच्यासाठी पारमार्थिक दृष्टीने मग परमार्थात काय करावं? भगवंताचं नामस्मरण करावं आणि भगवंताची नित्य सेवा करावी, भगवंताच्या सेवेत नित्य राहावं. मग त्यासाठी काय करावं? शरणागती करावी. म्हणून हाका मारणे, हाका मारणे पदाचा अर्थ शरणागती करणे. आणि मग काय होईल तर हे काम क्रोध किती बी बलवान असू द्या, काम क्रोध कितीही बलवान असू द्या, देवासमोर ते नतमस्तक होतात. कामक्रोध बंदी काणी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. हा, तुकोबाराय म्हणतात आम्ही दिले, पण मग तुकोबरायांनी साधन कोणतं केलं? हेच केलं, नामाचं साधन, बस, बाकी काही नाही. आणि बघा मग ते दुबळे असे होऊन जातात. एकाच वेळेला काम आणि क्रोध बाहेर पडत नाहीत, ही गोष्ट खरी. म्हणून मग त्यांना हळूहळू हळूहळू ते बाहेर निघतात. म्हणजे ज्या वेळेला भगवंताचं प्रगटीकरण केव्हा होतं तर चित्तात काम क्रोधाधिक नाहीत त्या काळात भगवंत आहे, आणि ज्या काळात भगवंत आहे त्या काळात कामक्रोधाधिक नाहीत, कामक्रोधाधिक ज्या काळात आहेत त्यावेळेला भगवंत नाही. दोन्हीपैकी एक राहील. साधू संतांची ही अवस्था आहे. म्हणजे हे संत वेगळे आणि तपी वेगळे बरं का. दुर्वासांना संत म्हणत नाहीत, हां, त्यांना तपी म्हणतात.
तपी
दुर्वास मुनी हे तप्यांना, हां, कामक्रोध खवळती तप्यांना ब्रह्मज्ञान होत नाही असं नाही, तपी माणसांना त्याच्यातही ब्रह्मज्ञानी होऊ शकतात.
काम क्रोध खवळती आदाळ्यावर
आता तपामध्ये बी दोन प्रकार दिलेत, पंचदशीमध्ये आले बरं का हा विषय, पुढे असेल आता, की त्याच्यामध्ये जसं वशिष्ठ मुनी आणि विश्वामित्र अशी दोन उदाहरणं आलेली आहेत.
पुढं. हा, हे
दोघे बी तपीत. वशिष्ठ मुनी हे तपी आहेत, हा आहेत ना,
ब्रह्मश्री.
राजश्री आणि एक ब्रह्मश्री.
हा, पण तपी असून सुद्धा म्हणजे तपाचं सामर्थ्य आहेच आहे त्यांच्याकडे, पण ते साधू कक्षेमध्ये गेले. म्हणजे त्या तपाचा वापर त्यांनी तप्त होण्यासाठी नाही केला. जसा विश्वामित्र तप्त झाले, तप करून कामक्रोधाधिक वाढलेल्याचं उदाहरण विश्वामित्र, आणि तप करून शांत झालेल्याचं उदाहरण वशिष्ठ म्हणून. त्यांनी काय केलं असं, ब्रह्मविद्या फलित झाली तिथं आणि भगवत शरणागती. हे मुद्दे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे की किती बी तरी मोठा विद्वान झाला तरी त्यांनी काय करावं, भगवत शरणागती करून राहावं, भगवंताच्या आश्रयाला राहावं. म्हणजे ते ज्ञान त्रास देत नाही, म्हणजे त्या ज्ञानाचा कुठला अहंकार होणार नाही, ते ज्ञान पचनी पडेल. आणि उद्या, कारण ब्रह्मज्ञान होऊन तरी जीवनमुक्ती प्राप्त होण्यासाठी भक्तीचं सहकार्य पाहिजे. म्हणून अनानंदापादक आवरणाची निवृत्ती भक्तीने होता असं म्हटलं.
ते महा
अभानापादक आणि असत्वापादक आवरण हे अविद्येचं आवरण आहे आणि अनानंदापादक आवरण हे भगवंतावरती सांगितलं यांनी.
ब्रह्म
कुणी?
गुलाबराव महाराजांनी सांगितलं.
आपले गुलाब महाराज, गुलाब महाराज काय प्रज्ञाचक्षु गुलाब महाराज विदर्भाचे, तर त्यांनी ते असं म्हटलं की अनानंदापादक आवरण असं म्हणलेलं आहे.
गुलाबराव महाराजांनी त्यांनीच आनंद त्यांनीच
मग मग त्याच्यामध्ये जीवनमुक्तीचाही आनंद मिळेल. कामक्रोधाधिक असेल तर मिळेल का? नाही मिळणार. म्हणून भगवत शरणागती मुक्त जरी पुरुष असेल त्यांनी केली तर चांगली गोष्ट आहे, त्यात वाईट काय आहे? कारण आनंदाची अभिव्यक्ती होते त्याच्यात. आणि नाही तर मग तो सैराट होऊ शकतो. अजून एक आहे, ब्रह्मज्ञान हे सैराट करू शकतं. कारण ते म्हणतं सर्व मिथ्या, सगळं मिथ्या, सगळं मिथ्या केलं की मग ते म्हणतं की मग त्याच्यात काय आहे, तेव्हा विषयसुद्धा मिथ्या आहेत. माझ्या ठिकाणी विषयाचा काय आहे?
अत्यंत
अत्यंत अभाव आहे. मग त्याच्यात मग विषयाचं सेवन केलं म्हणून काय बिघडलं? अशा प्रकारची दुर्बुद्धी होऊ शकते. कारण सर्वत्र सर्व मिथ्या अशा प्रकारचा भाव झाला तर आमच्या हरिभक्त तसे नाही. आम्ही देवामध्ये देवाला मिथ्या न करता त्याला भक्तीमध्ये आणतो आणि तू देव मी भक्त ऐसे करी, म्हणजे त्याला भक्त, त्याला देव केला, आम्ही भक्त झालो. ते म्हणजे काय अडचण आहे? हाही दोन्ही हाही मिथ्या भाव ठेवायला तुम्हाला काय अडचण आहे तिकडे संसाराचे भाव ठेवण्यापेक्षा? कारण हे खासच आनंदाला कारणीभूत आहेत. तेव्हा तुकोबाराय म्हणतात नाहीतर काम क्रोध मद मत्सर अहंकार तर हे जीवाच्या ठिकाणी पीडा देणारे आहेत, जीवाला पीडाच देतात, हे विकार आहेत. त्यानंतर निंदा, अहंकार तर काय हो, अहंकारासारखा विकार नाही. तर अहंकार हा संसारात राहतोच. संसार करतो ना अहंकार सोडला असं होणारच नाही, अहंकार असणारच. कारण अविद्येचा सगळ्यात बलवान लेकरू कोणतं जर असेल तर हे अहंकार. तर ते अगदीच बलवान राहतात. हे बाकीचे कमी जास्त होऊ शकतात, पण हा अहंकार ते अगदी पुष्ट झालेला असतो. म्हणून नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे
विशेष अज्ञानाच्या पाठी, अज्ञानाच्या पाठी सज्ञानाच्या झोंबेकंठी नाना संकटे नाचवी.
अज्ञानाचे पाठी सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाचवी असं म्हणतात. तेव्हा हा अहंकार जाईल कशाने? तर भगवत शरणागती केल्या तर अहंकार जाईल. अहंकार म्हणजे अहम, मी कोणतरी आहे, मी कोणतरी आहे. मग तू कोण नाही, तू देव हो, तू देवाचा भक्त हो, देव होण्यापेक्षा आणखीन पुढे जाऊ.
अहंकार वाहता अंगी हरीच्या भूषणावया लावे.
हा भूषण आहे, बरोबर आहे.
अहंकार वाहता अंगी हरीच्या भूषणावया.
आम्ही दयाचे लोभी लोभी होतो नव्याने.
हां, तर तेव्हा
इच्छा कुमारी झाली हो, ते नाही बरं, सातव्या अध्यायातली उभी ते.
कामाच्या
इच्छा देश समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत. हां, त्याच्यातलं म्हणता होय तुम्ही.
इच्छा ही कुमारी
इच्छा कुमारी झाली.
ते तर इच्छा आहे कुमारी झाली, मग कामाचे तारुण्य आली,
कामाच्या तारुण्यात
तिच्या तारुण्य आले.
ते तर द्वेषेशी मांडली वराडी तया दोघास्तव जन्माला ऐसा द्वंद्व मोह झाला. मग तो आजियाने वाढविला अहंकार. त्याला अहंकार, आजाला आजा म्हटला ते.
ते आम्ही जयाच्या अहंकार वाहते अंगी, ती वेगळ्या अंग,
ते वेगळ्या वेगळ्या.
हरीच्या
वेगळ्या अर्थाने आहे.
आम्ही देवाचे अहंकार वाहतो,
भूषणावयाला.
उलट आम्ही त्याच्यामध्ये हा
आम्ही संसाराचा अहंकार नाही वाहत, देवाचा. तुम्ही कोण? आम्ही हरीचे दास.
म्हणजे ते असं
आम्ही कोण आहे? तर विठ्ठलाचे दास आहोत. म्हणजे तुम्हाला अहंकारच आहे, पण हा अहंकार तिकडल्यापेक्षा चांगला आहे ना.
सांग.
इकडे काय म्हणतो तुम्ही कोण? हां, आम्ही मंत्री. मंत्री संत्री आणखीन कुठला असण्यापेक्षा याच्यापेक्षा आम्ही हरीचे दास.
ते मत्तो भवती स्तब्धो भवती आत्मा रामो भवती, तसं आहे ते.
तर हा अहंकार ठीक आहे. हां हां, नारद भक्तिसूत्रामध्ये
हा म्हणजे उन्मत्त, भक्तीने उन्मत्त झालेला.
त्या अशा प्रकाराने भगवत शरणागतीचा विचार सांगतात तुकोबाराय. म्हणून आम्ही देवाला हाक मारली. आता हे सगळं प्रकरण देवाच्या भोवती फिरू राहिले, तर तेव्हा त्याच्यात अहंकारासारखे जे जन्माला कारण आहे तोच अहंकार देवाविषयक अहंकार. कारण असा आहे, अहंकार हा अज्ञानात ज्या वेळेला असतो तो जीव स्वरूपामध्ये राहतो, आणि तोच ज्या वेळेला देवाच्या भक्तीमध्ये गेला तेव्हा देव स्वरूप होऊन जातो. म्हणजे अहंकाराला देव स्वरूप केलं म्हणून मग तो अहंकार निवृत्त झाला. तर देवस्वरूप झाला नाही तर अज्ञानातला अहंकार देहस्वरूप असतोच आणि देहाला धरून राहतो. तेव्हा तुकोबाराय म्हणतात की त्या अहंकारालाही घालवायचा असेल तर भगवत भक्ती हा त्याच्यावरचा उपाय दिलेला आहे. निंदा हिंसा फार आणखीन काय सांगावं तुम्हाला, हे फार त्रासदायक घटक. जसे निंदा, ही निंदा म्हणलं की स्तुती नावाचा एक घटक आला. माणसाला स्तुतीप्रिय आहे आणि निंदा अजिबात चालत नाही. पण स्तुतीमुळेच निंदेची किंमत वाढली आणि निंदेमुळे स्तुती आली. म्हणून स्तुती आणि निंदा या दोघांच्याही पलीकडे. मग स्तुती आणि निंदा, आता निंदा हे जरी करायची असेल, स्तुती करायची असेल तरी देवाचीच करा आणि निंदा करायची असेल तरी देवाची करा, असं म्हटलं ना.
वैरी अथवा
स्तुती अथवा निंदा
स्तुती अथवा निंदा करावी
देव.
देवाची पामराची.
देवाची, मानवाची पामराची करू नये, माणसाची नाही करावी. तर देवाविषयक बोलावं, देवाविषयक. आणि आमच्या बाबतीत असं होतं की कोणी आम्हाला स्तुती केली की कपाळ धरुणी टाके, जर निंदा केली तर कपाळ धरुणी ठाके, आणि नाही निंदा मोठे की ऐके कपाळ धरुणी ठाके,
निंदा मोठकी ऐके कपाळ धरून ठाके जायचा चिखलू चिखल रुतला, हा चिखलू जायचं.
चिखलू जायचा काय. तर त्याच्या किंवा मग फुगला तर मग असा फुगतो, कोणी स्तुती केली तर किंवा एकदम असा फुगून जातो.
हा ते बी आहे.
तर ह्या दोन्ही गोष्टी ह्या दुःख देणाऱ्याच आहे. ह्या स्तुतीचा असा भाग आहे. तुम्ही आता किती जण बसलेले इथं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 पुरुष, 12 लोक बसले. हां, नाही ना, माणसं पाहिली फक्त मी, महिला सोडून दिली आता. आता तुमच्या या 12मध्ये बी जर एका माणसाने जर निंदा केली आणि 11 लोकांनी स्तुती केली तरी त्या म्हणजे त्या स्तुतीला तेवढी एका माणसाची निंदा ही झिरो करून टाकली. एका माणसाने, तुम्हाला 1000 माणसांनी मानलं आणि एका माणसाने नाही मानलं तर ते म्हणतो मला त्यांनी मानलं पाहिजे. आणि म्हणजे 999 मानतात ना तुला, हां, त्यांनी नाही पोट भरत, आणि त्याला काय पाहिजे?
त्याने
हां, त्यांनी मानलं पाहिजे. आता तो नाही मानणार तुला. <laughs> पण हे असा एवढं गणित अवघड आहे. <coughs> आणि सगळ्यात भारी जर काय असेल तर ती निंदा आहे. कारण निंदेमुळे आपली पातक कमी होतात. जो आपली निंदा करतो ना ते आपल्या दृष्टीने चांगलं राहतं. आणि जेवढे निंदा करेल तर त्याच्यामुळे आपले पातक आहे ते नष्ट होत चालतं. आणि निंदा सहन करण्यासाठी मोठं अंतःकरण लागतं. छोट्या अंतःकरणाच्या व्यक्तीला निंदा सहन होणार नाही. स्तुती पचवायला तर काय त्याचं काय विशेष नाही, स्तुती तर सगळ्यांनाच मान्य आहे. हां, म्हणून निंदा पचवण्यासाठी फार मोठं अंतःकरण लागेल. रामायणामध्ये असं म्हटलेलं आहे, त्या सगळी पात्र चांगली आहेत, एक ती बिचारी कैकेयी, तिच्याच नावावरती असं आलं. पण त्या कैकेयीचं चरित्र असं येतं की कैकेयीचं पुण्य जर नसेल तर प्रभू रामचंद्रांची भेट झाली असती का? तर प्रभू रामचंद्रांच्या भेट म्हणजे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांची भेट आणि म्हणजे प्रभूंचीच भेट त्या कैकेयीला. बरं, प्रभू रामचंद्रांनी एखादा शब्द कैकेयीविषयी वाईट वापरलेला सांगा कुठं असेल तर, तर कुठेच नाही.
नाही.
मग आता ते कैकेयीला असं का लोकांनी तर लोक सगळे म्हणले की कैकेयी म्हणले नावसुद्धा नका ठेवू म्हणले, कोणाचं पोरीचं नाव नका ठेवू. म्हणजे कोणत्या पोरीचं कैकेयी असं नाव आहे का? नाही, हां, कुठेच नाही ठेवणार ते. कारण कैकेयी म्हणजे कैकेयी वा.
सामर्थ्यवान होती ती, सामर्थ्य स्वर्गात युद्धाला ती रथात बसून गेली होती
पण तिने खरं नामरूपाचा त्याग केलेला आहे.
आता बघा ना त्या कैकेयीचं भाग्य काय,
आणि
खरं नामरूप झालेलं आहे.
दशरथ राजा आणि ते कैकेयीची भेट कुठे झालेली आहे? स्वर्गामध्ये झाले.
स्वर्गामध्ये तिथं
म्हणजे ते योद्धा होती, ती
जरा तर चाक मोडलं ते डावे हात लावलं होतं तिनं
लढाऊ होती.
हाताने लावलं.
त्याला, तर युद्ध जिंकलं असं दशरथ राजाने.
पुण्यवंत आहे का बिगर पुण्यवंत आहे?
पुण्यवंत आहे.
पुण्यवंत. आता मग पण हिच्या नावावर एवढी निंदा कशी काय आली? तर ते म्हटले असं एक चरित्र पाहिजे नाटकामध्ये की ज्याची खराब भूमिका आहे, खलनायक.
तिला थोडा शाप भेटला होता.
तर खलनायका जर असेल तर त्याला करावं लागतं का नाही? तो बाकी लौकिकामध्ये फार चांगला माणूस आहे हो, पण त्याला पात्र जर खलनायकाचं आलं तर त्याला
तिच्या वडिलांच्या घरी साधू बोलवायची खूप सवय होती तिथं.
हो, तर भूमिका करावी लागते.
तिथं पुण्य होतं तिच्या पदरामध्ये.
तर त्याच्यात असं म्हटलं की म्हणून सगळ्यात जास्त निंदा सहन कोणाला करावी लागली?
कैकईलाच करा.
कैकईला. म्हणून सगळ्यात मोठं अंतःकरण कैकईचं, कारण तिला यांनी त्यांनी बोलावं, काय तुझ्यामुळेच झालं रामायण, तुझ्यामुळेच झालं रामायण. अरे माझ्यामुळं कसं झालं? ते वाल्मिक ऋषींनी लिहून ठेवलं, वाल्मिक ऋषींनी रामायण लिहून ठेवलं आणि त्याच्यात कैकईचं पात्र आलं. मग आता ते पात्र वटवण्यासाठी एक व्यक्ती लागते आणि बरोबर त्याला आले. म्हणून प्रभू रामचंद्राला माहीत होतं ही माझी आई आणि हिच्यामुळेच माझं एवढं सगळं रामायणात मला महत्त्व प्राप्त झालं. कोणाला?
प्रभू राम.
रामाला. कोणामुळं?
कैकई.
काही काही मुळं.
हां, म्हणून बाकीच्यांच्या ज्या आहेत ह्या सात्विक आया आहेत. हां, सुमित्रा, कौशल्या यांचं काय हो, ह्यांच्याकडे काय, यांची सगळी स्तुतीच करतायत आणि हिची निंदा केली, पण हिची निंदा म्हणून सगळ्यात मोठं पात्र कोणतं झालं तर कैकई झालं. कारण तिला हे पचवावं लागलं. आमची जर निंदा केली तर आम्हाला अजिबात सहन होत नाही. हां, मग हे पचवलं कसं जाईल? जे प्रभू रामचंद्रांच्या सानिध्यात जाईल ते त्याला पचलं जाईल.
मोठ्या
म्हणून देवाच्या सानिध्यात असणाऱ्याला निंदा पचते. चला, तर तेव्हा निंदा हिंसा फार माया तृष्णा.
माया.
हरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.